MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
वडकी येथील शेतकऱ्याचे कृषी विभागाला निवेदन. राळेगाव तालुक्यात सतत होणाऱ्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले.
बरोबर पकडा.
त्यामुळे नुकसानीचा मोबदला मिळवण्यासाठी वडकी येथील शेतकऱ्यांनी कृषी अधिकारी कार्यालय राळेगाव यांना निवेदन दिले. गेल्या अनेक दिवसांपासून तालुक्यातील वडकी तसेच परिसरात सतत मुसळधार पाऊस सुरू असून त्यामुळे संपूर्ण शेती पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे.
बरोबर पकडा.
कास्तकाराच्या बाबतीत अ, म्हणजे न पाऊस काळ खूप चालू आहे आणि सोयाबीनवर येलो मोजर येलो मोजर जास्त येऊन आहे.
येलो लँडिंग येलो लँडिंग झाला.
त्याची पाहणी करण्याकरता सगळं रोगराई येऊ आहे.
चुरडा, पांढरी माशी.
त्याच्यासाठी आम्ही का तहसीलदाराला निवेदन दिलेले आहे.
काही कृषी विभागानं शेती बांधावर भेटी दिल्या का?
त्याचे
नाही, अजून दिले नाही. आता त्यांनी मला तोंडी आश्वासन दिलं, उद्या येणार आहोत.
आश्वासन दिलं, उद्या येणार आहे.
कोणाला निवेदन दिलं तुम्ही?
मी तहसीलदाराकडे, कृषी मंडळ अधिकारी, तलाठी मंडळ अधिकारी सगळे याच्याकडे निवेदन दिलेलं आहे.
आपलं नाव?
त्र्यंबक दिगंबर महाजन, वडकीचे रहिवासी.
आपण वडकीचे?